काय मग, लग्नाला एक वर्ष झालं ना, काही प्लॅन केलंय किंवा मग जो होगा देखा जाएगा झोन मध्ये आहेस? <laughs> अरे म्हणजे आता काय, म्हणजे आता लाईफ कधी असं प्लॅनिंग जर चालतंय काय काय काही काय आ आ? <laughs> नाही, म्हणजे तू जर प्लॅनिंगला सुरुवात केली असतीस ना, तर तुझे 2 ते 3 लाख रुपये वाचवण्याचा प्लॅन होता माझ्याकडे. पण ठीक आहे, म्हणजे हरकत तसं तर नाही, पण ठीक आहे, आयडिया सांग. बघ, प्लॅनिंगसाठी सुरुवात केलीस ना तर maternity insurance घ्यायला विसरू नकोस. त्याच्यामध्ये पॅरेंटहुडचा पूर्ण खर्च कव्हर होतो, म्हणजे from delivery to delivery cost to newborn baby cover to surrogacy to IVF to child adoption, सगळंच. आणि ह्याच्यामध्ये ना तुझे 2 लाखपासून ते 10-15 लाखपर्यंत खर्च वाचू शकतो. अरे मग एवढ्या लवकर घेण्याची काय जरूरत आहे ना? अरे असं ह्यामुळे कारण ह्याच्यामध्ये ना वेटिंग पिरियड हाय असतो. जनरली 2 ते 4 वर्षाचा वेटिंग पिरियड असतो. पण टेन्शन नको घेऊ, जर तुझी प्लॅनिंग एकदम ॲडव्हान्समध्ये झाली असेल तर इंडियामध्ये असे चार ऑप्शन्स आहेत जे तुला 9 महिन्याचं वेटिंग पिरियड देतात. जर तुला <clears throat> घाई असेल तर ह्याच्यामधून एक ऑप्शन निवडू शकतोस. असं काय नाही, म्हणजे लाज आहे, सोड यार.